नमस्कार. माझा अभिष्टचिंतन सोहळा पासष्टव्या वर्षी करायचं ठरवलेलं आहे. तो कार्यक्रम सदर मी राधाताई लाड हॉल, खेंड या ठिकाणी करण्याचे आयोजित केलेले आहे. तरी त्याचं टायमिंग संध्याकाळी पाच ते आठ आहे. तरी सर्व मित्रपरिवार आणि सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. हे आमंत्रण मी देत असताना बऱ्याच लोकांना राहिले राहिले गेले आणि ते आमंत्रण कोणाला मिळालं नसेल, मिळालं असेल तरी सुद्धा हे आमंत्रण समजून आपण सर्वांनी उपस्थित राहा. सदर माझा वाढदिवस हा अकरा ऑगस्ट या रोजी सायंकाळी पाच ते आठ या वेळेत करण्याचे ठरवले आहे. सदर ठिकाण राधाताई लाड हॉल, खेंड, चिपळूण येथे आयोजित करण्याचे ठरले आहे. तरी कळत नकळत कोणाला आमंत्रण द्यायचे राहिले असल्यास कृपया आपण सर्वांनी उपस्थिती राहावे उपस्थित राहावे ही हात जोडून कळकळीची विनंती. धन्यवाद.